श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या भक्तिमय प्रवासात. आज आपण ऐकणार आहोत एका अशा आजीची खरी कथा, जिचं आयुष्यभर स्वप्न होतं श्री स्वामी समर्थांच्या समाधीचं दर्शन घेण्याचं. पण शेवटच्या क्षणी जे घडलं ते पाहून सगळ्यांच्याच डोळ्यात अश्रू आले आणि मनामध्ये समाधानी भरलं. तर प्रीती आपल्या 85 वर्षाच्या आजीची आईसारखी काळजी घेत होती. गेली 6 महिने आजी अंथरुणाला खिळून होती. चालणं फिरणं तर दूरच, आता खाणं पिणं देखील बंद झालं होतं. डॉक्टरांनी हात टेकले होते. बघा, वय आणि आजार दोन्ही जड आहेत, आता कधीही वेळ येऊ शकते, तयार राहा, असं डॉक्टरांनी म्हटलं. हे ऐकून सगळ्यांचेच डोळे पाणावले, पण आजी मात्र शांत होती. तिने थरथरत्या आवाजात प्रीतीचा हात धरला आणि म्हणाली, बाळा, माझं एक स्वप्न अपुरं राहिले. मी आयुष्यभर स्वामी समर्थांचा जप केला, पण अक्कलकोटच्या समाधीला कधी जाऊ शकले नाही. आता या शेवटच्या क्षणी एकदाचं दर्शन घ्यावंसं वाटतं. प्रीतीचं मन हेलावून गेलं. ती डोळ्यातलं पाणी दाबत म्हणाली, आजी, तुला मी नक्की नेलं असतं, पण तुझं शरीर इतकं अशक्त झालंय की प्रवास अशक्य आहे. डॉक्टरांनी सांगितलंय एका मिनिटाचाही प्रवास जीवावर बेतू शकतो. हे ऐकून आजीच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येऊ लागलं. घरभर उदास वातावरण पसरलं. त्या रात्री प्रीती देवासमोर रडत बसली होती. प्रीती स्वामींसमोर प्रार्थना करत म्हणू लागली की स्वामी, माझ्या आजीची ही शेवटची इच्छा आहे. जर प्रवास शक्य नसेल तर तुम्हीच काहीतरी करा, कृपा करा महाराज. रात्र गडद झाली होती. आजी अर्धवट झोपेत अचानक बडबड करू लागली. म्हणू लागली की प्रीती, पहा, स्वामी आलेत, मला बोलावत आहेत. प्रीती घाबरून तिच्या जवळ धावली. प्रीती म्हणू लागली, आजी, तू स्वप्न बघते आहेस बहुतेक. पण आजीचा चेहरा तेजाळलेला होता, डोळ्यात चमक होती, जणू एखादा दिवा प्रज्वलित झाला होता. आजी मंद स्वरात म्हणाली, स्वामी म्हणत आहेत तू अक्कलकोटला येऊ शकत नाहीस म्हणून मी चाललोय. तुझी भक्ती मला प्रिय आहे. आता निश्चिंत हो, माझ्यासोबत शांतपणे चल. त्या क्षणी घरभर गूढ शांतता दाटली. सकाळी प्रीती उठली तेव्हा आजीचा देह थंड झाला होता, पण चेहऱ्यावर अनोखी शांतता होती. हलकसं हसू उमटलं होतं आणि हात जोडलेले होते, जणू स्वामी समर्थांनाच नमस्कार करत होत्या. नातेवाईक एकमेकांना म्हणत होते, अरे आजीच्या चेहऱ्याकडे बघा, इतकी शांत मुद्रा, इतकं तेज, जणू स्वामींचं प्रत्यक्ष दर्शन घेऊन गेली आहे. पुजारी सुद्धा म्हणाले, मी इतकी शांत देहावस्था आयुष्यात क्वचितच पाहिली आहे. हे नक्की स्वामी समर्थांचं कृपादर्शन आहे. प्रीतीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण मनामध्ये समाधान होतं. प्रीती मनाशीच म्हणत होती की आजीला जायचं होतं अक्कलकोटला, पण स्वामी स्वतः आले तिला भेटायला. किती मोठं भाग्य. आणि तिला कळालं, गुरुवर्णीय स्वामी समर्थ भक्तांच्या शेवटच्या क्षणापर्यंत साथ देतात.
स्वामी भक्तांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमचे अनुभव आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये जरूर लिहा. स्वामी समर्थांची कृपा नेहमीच आपल्यासोबत असो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या भक्तिकथेत. जय जय स्वामी समर्थ.